चला गाईज, तर Sagar Jewellers आम्ही पोहोचलो. Sagar Jewellers पोहोचल्याच्या नंतर मस्तपैकी मी चैन सुद्धा घातले आणि यांच्याकडे मस्त तुम्ही जर सोना घेतला ना, तुम्हाला सोन्यावरती ना इन्शुरन्स सुद्धा भेटेल. इन्शुरन्स घेतल्यानंतर तुमचा सोना चोरीला गेला, काय गेला, तो रिटर्न पण भेटू शकते. तर चला भाऊलाच विचारू आपण, कसा काय भाऊ इन्शुरन्सचा?
आपल्याकडे प्रत्येक खरेदीवर, मोठी खरेदीवर आपण इन्शुरन्स फ्री देतो कस्टमरला. फक्त तुम्ही येऊन दुकानात विचारा त्याबाबत. आणि आत्ता जे आपली स्कीम चालू आहे ती आहे स्वर्ण संचय योजनेची. याच्यात आपला ही स्कीम 11 महिन्याची आहे. 11 महिन्यामध्ये तुम्हाला मिनिमम 5000 इन्व्हेस्टमेंट केलं आहे. आजच्या भावात समजा जेवढा सोना येईल, अर्धा ग्राम समजा, आणि प्रत्येक महिन्यात जे पण भाव कमी जास्त झाला सोन्यामध्ये, प्रत्येक भावात आपला इन्व्हेस्टमेंट होतं. जसा तुमचा SIP आहे, सेम ही कॉन्सेप्ट आहे. आणि याच्यात महत्त्वाचा फायदा आहे की शेवटला जे आपलं समजा 5, 5.5, 6 ग्राम जमा झाला, त्याच्यात आपल्याला मजुरी लागणार नाही. तर ही आपल्याला झिरो मेकिंगमध्ये आपल्याला ही बेनिफिट मिळेल. आणि याच्यात कुठलीही वस्तू घेऊ शकता तुम्ही दुकानातून.
तर वाट कसले बघता, नक्की या Sagar Jewellersला व्हिजिट द्या आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असेल त्यांना कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा करा, तुम्हाला सर्व माहिती भेटेल.